ऐकणार जयंत केसरी मैदानामध्ये टॉप खिलाडी राडा करणार. तर कधी पार पडणार मैदान? अहो उद्याच जयंत केसरी मैदान 16 मार्चला पार पडणार. या मैदानासाठी बैलगाडी शर्यत क्षेत्रातील संपूर्ण टॉप नामांकित नंदी सज्ज आहे. प्रत्येक गटामध्ये, सेमीमध्ये आणि फायनलला देखील चांगलाच लढत या अनुभवायला मिळणार आहे. तर मंडळी, उद्याच्या जयंत केसरी मैदानामध्ये प्रत्येक टॉप नंदीचा हा रती महारथी पेहरा असणार आहे. तर मंडळी, उद्याच्या जयंत केसरी 16 मार्चच्या पर्व तिसरे 5 लाखाच्या मैदानामध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्रातील संपूर्ण टॉप नामांकित नंदी येणार आहे. त्याबरोबर त्यांचे पेहरे टॉपच असणार आहे. तर मंडळी, पण उद्याच्या जयंत केसरी मैदानामध्ये हे टॉप पेहरे जर असले तर 100% जयंत केसरी मैदानामध्ये राडाच होणार. त्याबरोबर दुरुळा देखील बघायला मिळणार आणि प्रत्येक गटामध्ये लढती देखील, सेमीला देखील आणि फायनलला देखील अनुभवायला मिळणार. तर मंडळी, उद्याच्या जयंत केसरी मैदानामध्ये टॉप खिलाडी पळायला पाहिजे. एकत्र यांचे पेरे जर असले तर राडा होईलच. आणि आपण त्यासोबत बघूया उद्याच्या जयंत केसरी मैदानातील काही टॉप नामांकित नंदीचे प्रमुख पेरे. तर चला मग मंडळी, उद्याच्या जयंत केसरी 16 मार्चच्या 5 लाखाच्या मैदानामध्ये हा पेहरा जर असला तर 100% उद्याच्या मैदानामध्ये खतरनाक यांचं समीकरण जुळून येतं. प्रत्येक मैदानामध्ये हिंदकेसरी पुसेगावची 1 नंबरची मानकरी जोडी म्हणजेच रोमन आणि सरदार. रोमन आणि सरदार उद्याच्या जयंत केसरी मैदानामध्ये एकत्र जर पळाले तर 100% त्या मैदानामध्ये चांगलाच धुमाकूळ बघायला मिळेल आणि राडा नक्कीच घालेल. कारण की या दोन जोडीचं समीकरण हे चांगलंच जुळून येतं मैदानामध्ये आणि मैदानामध्ये एकदम गटून गाडी पळते. आणि उद्याच्या जयंत केसरी मैदानामध्ये हा आपल्याला संभावित पेहरा बघायला मिळू शकतो. आपण एक संभावित पेहरा सांगतोय सरदारचा आणि रोमनचा. मंडळी, त्यानंतर आपले सर्वांचे लाडक्या बैलगाडी शर्यत क्षेत्रातील टॉप नामांकित जॉकी म्हणजेच विठ्ठल नाना बुतकर यांची आताची सर्वात मोठी नवीन खरेदी तेजा. तेजाबाई आपल्याला जयंत केसरी मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. तेजाबाईचा पेहरा असू शकतो बाब्याडॉन. बाब्याडॉन आणि तेजा आपल्याला उद्याच्या जयंत केसरी मैदानामध्ये पळताना दिसू शकते. हा एक संभावित पेहरा आहे. तेजाची आणि बाब्याची जर गाडी उद्याच्या जयंत केसरी मैदानामध्ये जर पळाली तर 100% गाडी मैदानामध्ये खतरनाक स्पीड लावते ही गाडी. आणि यांचं दोघांचं समीकरणही चांगलं मैदानामध्ये एकदम परफेक्ट जुळून येतं तेजाचं आणि बाब्याचं. या अगोदर शंकरपटामध्ये देखील बाब्या आणि तेजा एकत्र पळाले आणि 3 फेऱ्याच्या मैदानामध्ये देखील पळाले. गाडी मैदानामध्ये चांगलीच गटून पळते. नक्कीच उद्याच्या मैदानामध्ये हा जोड जर पळताना जर दिसला 100% गाडी एकदम मैदानामध्ये तुफानच पळेल. त्यानंतर आपला सर्वांचा लाडका पिंटू शेट मोडक यांचा कॉकटेल. कॉकटेलचा पेहरा उद्या असू शकतो चिक्या. कारंडेकरांचा चिक्या आणि कॉकटेल आपल्याला उद्याच्या जयंत केसरी मैदानामध्ये पाहताना दिसू शकते. एक संभावित पेहरा आहे. आणि हा जर पेहरा जर झाला उद्याच्या जयंत केसरी मैदानामध्ये 100% ही जोड देखील मैदानामध्ये उद्या धुमाकूळ घालताना नक्कीच दिसेल आपल्याला. कॉकटेलचा आणि चिकाचा जोड देखील मैदानामध्ये चांगलाच घटून पळतो आणि यांचं समीकरणही चांगलंच त्याच पद्धतीने मैदानामध्ये जुळून येतं. तर मंडळी त्यानंतर आपला सर्वांचा लाडका वेगाचा शेवट वेगाचा बादशाह हिंद केसरी सर्जा. सर्जाचा पेहरा असू शकतो उद्याच्या जयंत केसरी मैदानामध्ये संभावित बैलगाडी शर्यत क्षेत्रातील देखणा हत्यार पिस्टन 2211. पिस्टन 2211 आणि सर्जा आपल्याला उद्याच्या जयंत केसरी मैदानामध्ये पाहताना दिसू शकते. एक संभावित पेहरा आहे. हा जोड जर उद्याच्या जयंत केसरी मैदानामध्ये पाहताना जर दिसला तर 100% हा जोड देखील मैदानामध्ये चांगलाच पळतो आणि काही ना काहीतरी विक्रम आपल्याला देखील बघायला मिळू शकतो उद्याच्या जयंत केसरी 5 लाखाच्या मैदानामध्ये. तर मंडळी त्यानंतर आपला सर्वांचा लाडका बकॅडॉन. बकॅडॉनची पेहऱ्याची चर्चा तर खरं बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये सध्या तुफान चालू आहे. आपण बघतो उद्याच्या जयंत केसरी मैदानाबद्दल बकॅडॉनच्या पेहऱ्याची चांगली तुफान चर्चा चालू आहे. पण बकॅडॉनचा पेहरा जोपर्यंत बकॅडॉनच्या गळ्यात जो नंदी गटाला पळायला येत नाही तोपर्यंत समजायचं नाही की बकॅडॉनचा हा फिक्स पेहरा आहे. प्रत्येकजण वेगवेगळा पेहरा सांगतोय, आपण देखील सांगितला होता. पण जेव्हा बकॅडॉनच्या गळ्यात उद्या जयंत केसरी मैदानामध्ये जो नंदी आपल्याला बकॅडॉनच्या काळात पळताना दिसेल गटाला तेव्हाच समजायचं की बकॅडॉनचा हा फिक्स पेहरा आहे. बकॅडॉनचा पेहराचा मैदानामध्ये धप्पा बसतो आणि चांगलाच जबरदस्त कॉमबॅक त्या पेहराचा आपल्याला बकॅडॉनचा मैदानामध्ये बघायला मिळतो. त्यामुळेच बघूया उद्याच्या जयंत केसरी मैदानामध्ये बकॅडॉनचा पेहरा कोण असेल, तर तुमच्यामध्ये कोण असेल ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. मंडळी त्यानंतर आपला सर्वांचा लाडका सोन्या 2211. सोन्या 2211चा पेहरा असू शकतो वादळ. वादळ आणि सोन्या 2211 आपल्याला उद्याच्या जयंत केसरी मैदानामध्ये एकत्र पाहताना दिसू शकते. हा जोड देखील मैदानामध्ये चांगलाच पळतो. नक्कीच उद्याच्या मैदानामध्ये जर हा जोड पळाला तर 100% गाडी नात खुळाच पळेल. त्यानंतर आपला सर्वांचा लाडका बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये त्याची बॉस म्हणून ख्याती असा सुभाष ताते मांगडे यांचा सप्तमी केसरी सुंदर. सुंदर देखील उद्याच्या जयंत केसरी मैदानासाठी सज्ज आहे आणि सुंदरचा पेहरा असू शकतो हरण्या 622. हा जोड जर नक्कीच उद्याच्या मैदानामध्ये एकत्र जर पळाला तर भल्या भल्यांना घाम फोडायची ताकद ह्या जोडमध्ये आहे. चांगल्या टॉपच्या गाड्याला कॉम्पिटिशन हा जोड देतो मैदानामध्ये. नक्कीच उद्याच्या मैदानामध्ये हा जोड बघायला जर मिळाला तर 100% गाडी खतरनाकच पळेल उद्याच्या जयंत केसरी मैदानामध्ये. तर म्हणजे त्यानंतर शिरसोडीचा रायफल. शिरसोडीच्या रायफलचा पेहरा असू शकतो घरणिकीचा राजा. घरणिकीच्या राजाची आणि शिरसोडीच्या रायफलचा जोड देखील मैदानामध्ये त्याच ताकदीने आणि त्याच हिमतीने पळतो. नक्कीच उद्याच्या मैदानामध्ये हा जोड आपल्याला पळताना बघायला मिळू शकतो आणि पळताना दिसू शकतो. तर तुम्हाला काय वाटतं या जोडबद्दल ते पण कमेंटमध्ये नक्कीच सांगा. त्यानंतर आपला सर्वांचा लाडका छत्रपती संभाजीनगरचा लखन. छत्रपती संभाजीनगरचा लखनचा फिक्स आणि फिक्स आणि फिक्सच पेअर आहे आणि मैदानामध्ये प्रत्येक गटामध्ये आणि सेमीमध्ये कोणताही टॉपचा खिलाडी जर आला तर ह्या गाडीमध्ये तेवढी धमक आहे त्या गाडीला पाडायची. म्हणजेच छत्रपती संभाजीनगरचा लखन आणि छत्रपती संभाजीनगरचाच आझाद. आझाद आणि लखन आपल्याला उद्याच्या 3 फेऱ्याच्या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. म्हणजेच जयंत केसरी मैदानामध्ये. शंकरपटामध्ये कायम गुलालामध्ये असणारे आझाद आणि लखन आणि झाल्टा केसरी आताच छत्रपती संभाजीनगर येथे मैदान पार पडलं. त्या मैदानाचे प्रथम क्रमांकाचे मानकरी गाडीने फायनलला देखील सुट्टा निकाल घेतला होता आणि त्यानंतर शंकरपटामध्ये देखील आझाद आणि लखन पळाले, त्या मैदानामध्ये देखील प्रथम क्रमांक पटकवला. त्यामुळे उद्याच्या जयंत केसरी मैदानामध्ये आझाद आणि लखन 100% पाहताना दिसणार आहे आणि ही गाडी देखील उद्याच्या जयंत केसरी मैदानामध्ये चांगल्या टॉपच्या गाड्याला कॉम्पिटिशन द्यायला तयार आहे. तर बघूया उद्याच्या टॉपच्या मैदानामध्ये खतरनाकच लढती बघायला अनुभवायला मिळणारच आहे. तर म्हणजे त्याचबरोबर अर्जुनचा पेहरा देखील ह्या मैदानामध्ये असू शकतो. शेवाळे आबा यांचा हिंदकेसरी पाखऱ्या देखील मैदानामध्ये चांगली पळते, बिनजोडला देखील आणि घाटावरती देखील या गाडीचा तसा त्याचप्रमाणे दबदबा आहे. प्रत्येक तिथे जाईल तिथं हा जोड गुलालामध्ये असतो. तर मंडळी आपण बघितले व्हिडिओच्या माध्यमातून उद्याच्या जयंत केसरी मैदानातील टॉप नामांकित नंदीचे काही संभावित पेरे आणि हा जोड जर आपल्याला बघायला मिळाले उद्याच्या जयंत केसरी मैदानामध्ये खरंच राडा आणि धुमाकूळ त्याचबरोबर धुरुळा 100% बघायला मिळेल. तर मंडळी तुम्हाला काय वाटतं आहे पेऱ्यांबाबत आणि ह्या जोडबाबत ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा, चॅनल एक सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये असेच.